ठिकाणी थांबलेले आहेत. पुतळ्याचा लोकार्पण सोहळा या ठिकाणी आदरणीय आमदार साहेबांच्या शुभहस्ते संपन्न झालेला आहे. त्या सर्वांना या ठिकाणी विनंती आहे, आपण आता तिथे न थांबता कृपया लवकरात लवकर या ठिकाणी यायचं आहे. आपल्या सर्वांचं लाडकं नेतृत्व आमदार संतोषरावजी बांगर साहेब यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. सन्माननीय संजय पाटील बोंडारे यांचंही आगमन या ठिकाणी झालेलं आहे. सन्माननीय उपसरपंच विजय पाटील बोंडारे, सन्माननीय दत्ता पाटील बोंडारे, बाबासाहेब कुरेसी, सन्माननीय शेषरावजी पाटील बोंडारे, युवा सैनिक, शिवसैनिक आणि असंख्य हिंगोली जिल्ह्याच्या अनेक संस्थांचं, संघटनेचं प्रतिनिधित्व करणारे अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये अगदी काही वेळामध्ये आनंददादा शिंदे यांचं आगमन या ठिकाणी होईल. अनेक असंख्य भागातून या ठिकाणी भीमगीतांचं श्रवण करण्यासाठी, भीमगीतांना ऐकण्यासाठी अनेक मान्यवर मंडळी या ठिकाणी येत आहेत. सर्वांना विनंती आहे, उभ्या असलेल्या सर्व बांधवांना माझी विनंती आहे, आपण कृपया बसून घ्यायचं आहे. अगदी काही वेळामध्ये आपण हा भीमगीताचा, संगीत शिवगीतांचा, कव्वालीचा सामना या ठिकाणी सुरू करतो आहोत. सगळ्यांना विनंती आहे.
हॅलो, सुरू होत आहे का? चलो बसलो. अजून नाही आता गोष्टी झालं ना, झालं ना, त्यानंतर करू. हा, अकरापासून करू. चालू.
या धम्मपीठावरती तमाम महाराष्ट्राचा बुलंद आवाज आणि कळमनुरीचं दमदार नेतृत्व, डॅशिंग आमदार संतोषरावजी बांगर साहेब यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. त्यांच्या समवेत सन्माननीय संजय पाटील बोंडारे, सन्माननीय विजय पाटील बोंडारे, सन्माननीय राजेंद्रजी शिकरे साहेब, सन्माननीय दत्ता पाटील बोंडारे, सन्माननीय फकीररावजी मुंडे, आदरणीय वंदनीय भंतेजी, सन्माननीय सुमेधजी मुळे, आदरणीय रमेशरावजी कदम, सचिन भाऊ पेंढारकर, सर्वच युवा सेना शिवसेनेचे पदाधिकारी, आदरणीय ॲडव्होकेट अभयजी सावंत, ओम पाटील कदम, सन्माननीय गुड्डूजी बांगर, उपस्थित सर्व हिंगोली जिल्ह्यातून शिवसैनिक, युवा सैनिक, भीमसैनिकांचं या ठिकाणी या धम्मपीठावरती आगमन झालेलं आहे.
अगदी काही वेळामध्येच ज्यांना ऐकण्यासाठी आपण उत्सुक आहात ते लोकनेते देवदूत आमदार संतोषरावजी बांगर साहेब आपल्या कार्यक्रमाच्या स्थळी या धम्मपीठावरती स्टेजवरती उपस्थित झालेले आहेत. असंख्य बांधवांच्या शुभ हस्ते, आदरणीय मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी पूर्णाकृती पुतळ्याचा लोकार्पण सोहळा अगदी काही वेळापूर्वी या ठिकाणी संपन्न झाला.
आला का मॉनिटर? आला थोडा आता बघ.
मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी प्रतिमा पूजन प्रतिमा पूजन या ठिकाणी संपन्न होत आहे.
अजून पाहिजे
अखंड विश्वाला शांतीची प्रेरणा देणारे महाकरुणिक तथागत गौतम बुद्ध, स्वराज्याचे निर्माते, मराठी मनाचा मानबिंदू छत्रपती शिवाजी महाराज, घटनेचे शिल्पकार विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन आदरणीय आमदार संतोषरावजी बांगर साहेब, सन्माननीय संजय पाटील बोंडारे, सन्माननीय विजय पाटील बोंडारे यांनी सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी दीपधूप आणि पुष्पपूजनानं प्रतिमा पूजन या ठिकाणी होते आहे.
बँजो बघ.
छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेचं पूजन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत गौतम बुद्धाचा प्रतिमा पूजन पुष्पार्पण या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. आदरणीय मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी बहुजन चळवळीला नेहमीच दिशा देणाऱ्या अनेक महापुरुष महामानव यांच्या प्रतिमा पूजनाचं पूजन या ठिकाणी होते आहे.
बँजो.
आदरणीय वंदनीय भंतेजी यांचंही आगमन या ठिकाणी झालेलं आहे. दादासाहेब शेळके यांचंही आगमन या ठिकाणी झालेलं आहे. मी त्या सर्वांना विनंती करतो, आजच्या या कार्यक्रमाची सुरुवात या ठिकाणी होते आहे. आदरणीय आमदार संतोषरावजी बांगर साहेब, सन्माननीय संजय पाटील बोंडारे, राजेंद्रजी सिकरे, विजय पाटील बोंडारे, दत्ता पाटील बोंडारे आणि सर्वच मान्यवरांच्या शुभ हस्ते या कार्यक्रमाची सुरुवात आपण प्रतिमा पूजनानं आणि दीपपूजनानं या ठिकाणी करतायत.
कोणत्या साईडला बसला? माझ्या बसला.
Music channel, music music.
वंदनीय भंतेजी, सर्व भिक्खू संघ, या कार्यक्रमाचे आयोजक भीमाबाई नरवाडे, युवा नेते संदीप नरवाडे, विठ्ठलदादा पंडित, शंकरदादा बगाटे आणि या पुतळा सुशोभीकरण समितीचे सर्व सन्माननीय सदस्य यांच्या उपस्थितीमध्ये आदरणीय आमदार संतोषरावजी बांगर साहेब यांच्या शुभ हस्ते महामानवांच्या प्रतिमा पूजनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. तथागत गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज आणि विश्वरत्न बोधिसत्व घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमा पूजनाने आजच्या या कार्यक्रमाची सुरुवात आपण या ठिकाणी करत आहोत.
भरपूर
मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी या कार्यक्रमाची सुरुवात होते आहे.
काय
आनंददादा आपल्या गीतातून नेहमीच सांगत आलेले आहेत की शिवरायांनी शिकवला तलवारीचा घाव आहे, शिवरायांनी शिकवलेला तलवारीचा घाव आहे, महात्मा फुलेंनी सांगितला ज्ञानाचा प्रभाव आहे, शाहू महाराजांनी दिलेला आखाड्यातला डाव आहे आणि भीमरायांनी रचलेला प्रेमभाव आहे. समता, बंधुत्व, न्याय आणि जनसामान्याच्या हक्कासाठी अनेक महापुरुषांनी या भारत देशामध्ये आपला देह चंदनाप्रमाणे झिजवला. ते युगपुरुष महापुरुष छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. छत्रपती शिवाजी महाराज की. आवाज येत नाही.
आता पाय
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भिक्खू संघाचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा जय भीम, जय भीम, जय भीम. यानंतर या ठिकाणी त्रिशरण पंचशिला घेतली जाईल.
करू लागो.
वंदनीय भिक्खू संघाला मी विनंती करतो की या ठिकाणी आपण त्रिशरण पंचशिला ग्रहण द्यावी. सर्व उपासकांना, उपस्थितांना या ठिकाणी त्रिशरण पंचशिला देण्यात येत आहे. आदरणीय भिक्खू संघांना विनंती करतो की आपण पंचशील त्रिशरण पंचशिला या ठिकाणी ग्रहण करण्यात येत आहे.
काय म्हटलं?
या ठिकाणी संयोजन समितीच्या वतीने विनंती आलेली आहे की स्टेजवरती या ठिकाणी आपण जास्त गर्दा करू नये, कारण स्टेजची कॅपॅसिटी ही कमी आहे.
हा. हो. काय मॉनिटर चालू आहे. इकडनं चालू आहे
या कार्यक्रमासाठी स्टेजवरती विराजमान झालेले सन्माननीय दादासाहेबजी शेळके, राष्ट्रीय अध्यक्ष भीमा टायगर सेना, किरणजी घोंगडे प्रदेश अध्यक्ष आणि सर्वच पदाधिकारी यांचं आगमन स्टेजवरती झालेलं आहे.
इकडनं चालू आहे.
आयोजक वतीनं या ठिकाणी वारंवार विनंती येत आहे, ही बाउन्सर मंडळी जी आहे आपल्याला विनंती या ठिकाणी करत आहेत की आपण सगळे भीमाचे अनुयायी आहोत, शांतीमध्ये क्रांती करणं हा आपला धम्म आहे, तेव्हा स्टेजवरती आपण या ठिकाणी गर्दी करू नये, स्टेजवरती गर्दी करू नका असं आदरणीय संदीप भाऊ नरवडे यांच्या वतीने आपल्याला सगळ्यांना विनंती आलेली आहे. कार्यक्रमाचा जर आपल्याला भरपूर आस्वाद घ्यायचा असेल, कार्यक्रमाची जर आपल्याला या ठिकाणी आणखीनच मजा घ्यायची असेल, आनंदादा शिंदे या ठिकाणी उपस्थित होत आहेत आणि शिंदेशाहीचा बुलंद आवाज आपल्याला ऐकायचा आहे.
चाटी चाटी.
कृपया आदरणीय वंदनीय भंतेजी यांच्या वाणीतून कॉर्डलेस माईक द्या कृपया. साऊंड डेकोरेटर कृपया कॉर्डलेस माईक द्या इकडे,
Hello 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 check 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 hello.
Stage
हो, जय श्रीराम.
माईक द्या कृपया साऊंड वाले.
स्टेजवर हॅलो
या ठिकाणी
हॅलो हॅलो आपण सर्वजण
काय?
बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचं भव्य प्रमाणामध्ये अनावरण या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. आपण सर्वजण या ठिकाणी त्रिशरण पंचशील ग्रहण करून पुढील कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध,
आवाज बंद करायचा.
छत्रपती शिवाजी महाराज, बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांचं, पुतळ्यांचं या ठिकाणी पूजन झालेलं आहे. उपस्थित भिक्खू संघ, माननीय संतोषजी बांगर आमदार साहेब आणि सर्व उपस्थित कार्यकर्त्यांना आपण सर्वांनी त्रिशरण पंचशील करून पुढे दादासाहेब शेळके, किरणजी घोंगडे आणि सर्वच एकंदरीत सर्व आपण या ठिकाणी ज्यांच्या प्रयत्नातून या ठिकाणी आयुष्यमान संदीप नरवाडे आणि सर्व नरवाडे परिवार, आई त्यांच्या उपासिका आई भीमाबाई उत्तमराव नरवाडे आणि सर्व नरवाडे परिवार या ठिकाणी त्रिशरण पंचशील सर्वच जण आपण त्रिशरण पंचशील ग्रहण करणार आहात आणि पुढील कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. सर्वांनी हात जोडून बसा. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. म्हणा त्रिशरण पंचशील होईपर्यंत. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि,
असो.
ततियंपि संघं शरणं गच्छामि.
तृतीयंपि संघं शरणं गच्छामि.
तिसरणगमनं संपूर्णं. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि.
पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समाधियामि.
अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि.
अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समाधियामि.
कामेषु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि.
कामेषु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समाधियामि.
मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि.
मुसावादा वेरमणि सिक्खापदं समाधियामि.
सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि.
सुरामेरयमज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समाधियामि.
साधु साधु साधु. तिसरणेन साद्धिं पंचशीलं धम्मं साधुकं सुरक्षितं कत्वा अप्पमादेन संपादिता. साधु साधु साधु.
या ठिकाणावर अगदी थोडक्यामध्ये काही मान्यवरांची भाषणं होणार आहेत. आपण थोड्या वेळासाठी दम धरायचा आहे. आंबेडकरी चळवळीतील उमदे नेतृत्व किरण घोंगडेजी आहेत, एक डॅशिंग नेतृत्व दादासाहेब शेळके आहेत, या भागाचे डॅशिंग आमदार आणि ज्यांची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर निष्ठा आहे आणि ती खरी आहे असं वाटतंय. आमदार साहेबच सांगतील खरी निष्ठा आहे की कशी आहे ते, कारण त्यांचे व्हिडिओ अनेकसे आपण पाहतोय की ते गाणं म्हणतात बाबासाहेबाचं, नव्हतं मिळत पोटाला, आता कमी नाही नोटाला, माझ्या भीमाची पुण्याई अंगठी सोन्याची बोटाला. आणि त्यांच्या सगळ्याच बोटाला अंगठ्या आहेत. बाबासाहेबांच्या नावाचा जय जयकार खुलेआमपणानं करतात. त्यांची इथं उपस्थिती आहे. आपल्या बाळापूरच्या सरपंच भीमाई नरवाडे त्याही मंचावर इथं उपस्थित आहेत. युवा नेते संदीपजी नरवाडे आणि त्यांची सर्व टीम बगाटेजी असतील, एलकीला भव्य धम्म परिषद ते घेत असतात, ते उपस्थित आहेत. अनिलजी पंडित आहेत, विठ्ठल सॉरी विठ्ठल दादा पंडित, बरीचशी टीम या ठिकाणावर म्हणजे मोठी इथं उपस्थित आहे. अतिशय सुंदर कार्यक्रम या ठिकाणावर संपन्न होत आहे. महाराष्ट्राचे महागायक आपल्या सर्वांना परिचित आहेत, पण या संपूर्ण देशाला ते परिचित आहेत. असे महाराष्ट्राचे महागायक आनंद दादा शिंदे यांचा कार्यक्रम होणार आहे. विद्रोही प्रबोधनकार आपल्याला परिचित आहेत, आपले वाडवेजी इथं उपस्थित आहेत. नांदेडचे पहाडी आवाजाचे गायक अंकुजी चित्ते इथं उपस्थित आहेत. राष्ट्रपाल दादा सावतकर उपस्थित आहेत. सावतकर साहेब मला वाटतं आमदार साहेबांचे पी ए तेही तेही उपस्थित आहेत. बरीचशी मान्यवर मंडळी आहेत. वैशालीताई जाधव याही उपस्थित आहेत. या ठिकाणावर रीतसर मान्यवरांचे थोडक्यात मनोगत होतील आणि त्यानंतर आनंद दादा शिंदे या महागायकाचा बुद्ध भीम प्रबोधनात्मक कार्यक्रम ज्यांच्या आवाजासाठी आणि ज्यांच्या प्रबोधनासाठी महाराष्ट्रच नाही तर देशभरातले त्यांचे चाहते आजही त्यांचे शब्द, त्यांचा आवाज ऐकण्यासाठी आतुर आहेत. आपण सुद्धा विविध भागातून या कार्यक्रमासाठी आलात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं, भव्य पुतळ्याचं अनावरण झालेलं आहे. एक या ठिकाणावर काही मनोगत झाल्याच्या नंतर लगेच कार्यक्रमाला सुरुवात होईल. प्रस्तावना या ठिकाणावर हा या ठिकाणावर थोडक्यात स्वागताचा कार्यक्रम होणार आहे. भिक्खू संघाचं स्वागत घ्या, दोन तीन भंतेंना पुष्प द्या, त्यानंतर आमदार साहेबांचं घ्या आणि आपले काही युवा नेते आहेत त्यांचं बी थोडक्यामध्ये घ्या. फुलहार तयार ठेवा. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं अनावरण भव्य दिव्य नेत्रदीपक सोहळा या ठिकाणावर संपन्न होत आहे. आखाडा बाळापूर येथे. एक शायर म्हणतो, सूरज को कोई हथेली से ढाक नहीं सकते, सूरज को कोई हथेली से ढाक नहीं सकते और समंदर की लहरों को कोई रोक नहीं सकते.
का बाया बाया.
ये आसमां तेरी ऊंचाई का हमें पता है, लेकिन मेरे बाबा साहब के ऊंचाई को कोई नाप नहीं सकते.
या देशाच्या घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचं अनावरण झालेलं आहे.
हॅलो,
मान्यवरांचा सत्कार या ठिकाणावर घेतील.
धन्यवाद भंतेजी. या ठिकाणी आदरणीय भिक्खू संघ आणि भंतेजींचं स्वागत करण्यासाठी मी संदीप भाऊ यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी त्यांचं स्वागत करावं. सन्माननीय विठ्ठलदादा पंडित, शंकरदादा बगाटे यांना विनंती आहे, सर्वप्रथम आपण वंदनीय भंतेजी यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करायचा आहे. कारण शांतिदूताच्या वैभवशाली शांतिदूताच्या वैभवशाली जाऊन या आश्रमा, प्रथम नमो गौतमा तुला, प्रथम नमो गौतमा. आदरणीय वंदनीय भंतेजी यांच्या अमृतवाणीतून आजच्या या कार्यक्रमाची सुरुवात होत असताना त्यांचा सन्मान करणं, सत्कार करणं, स्वागत करणं आपली जबाबदारी आहे. आदरणीय भंतेजी यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न झाल्यानंतर हॅलो, या कार्यक्रमासाठी खऱ्या अर्थानं प्रत्येक कार्यकर्त्यांना पाठीवरती थाप देऊन लढण्याचं बळ देणारं महाराष्ट्राच्या एकंदरीत राजकारण समाजकारणामधलं एकमेव व्यक्तिमत्व जर कोणी असेल तर सन्माननीय संतोषदादा बांगर आहेत. दादा, तुम्ही आपल्या या कार्यक्रमाला वेळ दिला आणि कार्यकर्त्यांचं कौतुक गुणगान आपण या ठिकाणी ऐकणार आहात. मी या कार्यक्रमाच्या आयोजन समितीच्या मुख्य संयोजिका, या नगरीच्या प्रथम नागरिक सौभाग्यवती भीमाबाई उत्तमराव नरवाडे, संदीप भाऊ नरवाडे, विठ्ठलदादा पंडित आणि शंकरदादा बगाटे या मुख्य आयोजकांना विनंती करतो की त्यांनी देवदूत आमदार संतोषरावजी बांगर साहेब यांचा सन्मान करायचा आहे, सत्कार करायचा आहे. आदरणीय बांगर साहेबांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होईल. शंकरदादा शेळके यांचा सुद्धा शंकर आपल्याला दादासाहेब शेळके यांचा सुद्धा सत्कार करायचा आहे. तत्पूर्वी या कार्यक्रमासाठी आदरणीय साहेबांना मी विनंती करतो आपण समोर यावं. मागच्या कित्येक दिवसापासून आखाडा बाळापूरच्या परिसरामध्ये एक सुंदर असं शिल्प डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं असावं. खरं तर या जगाच्या ज्ञानवेशीवरती शाळेच्या बाहेर बसणाऱ्या एका विद्यार्थ्यानं या जगाच्या एकूण सामाजिक, धार्मिक आणि राजकीय अर्थक्रांतीमध्ये मोलाचं योगदान देणारा विद्यार्थी ते या भारताचा घटनाकार असा प्रवास हा सोपा नव्हता. विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या शुभीकरणासाठी आपण या ठिकाणी उपस्थित झालेले असताना आयोजन समितीच्या वतीनं आपला सदई सत्कार या ठिकाणी संपन्न होत आहे. भीमाबाई नरवाडे, संदीपभाऊ नरवाडे, विठ्ठलदादा पंडित, सन्माननीय शंकरदादा बगाटे यांच्या शुभ हस्ते कळमनुरी तालुक्याचे देवदूत आमदार, महाराष्ट्राच्या विधानसभेमधला बुलंद आणि आवाज, जे पोटात तेच ओठात, जे बोलतो करूनच दाखवतो. म्हणून आमदार की बोली और बंदूक की गोली कभी पीछे वापस नहीं जाती, हा संदेश ज्यांनी महाराष्ट्रामध्ये दिला त्या सन्माननीय लोकनेत्याचा सत्कार सन्मान या ठिकाणी संपन्न झालेला आहे. वंदनीय भंतेजी आणि भंतेजींच्या विचारानं चालणारा खरा भीमसैनिक, भीमा अनुयायी. अरे कोणत्या जातीत तू घेणार नोंद माझी, कोणत्या जातीत तू घेणार नोंद माझी, रक्तात भीम माझ्या, डोक्यात रे शिवाजी, डोक्यात रे शिवाजी. खऱ्या अर्थाने भीमराय आणि शिवरायांचं कार्य जनतेसमोर मांडणारा देवदूत आमदार या कळमनुरीच्या विधानसभेमध्ये या ठिकाणी आपण पाहतो आहोत. आयोजकांचा सुद्धा सत्कार बांगर साहेबांच्या शुभहस्ते या ठिकाणी होते आहे. खऱ्या अर्थानं आईचं स्वप्न ज्या पुत्रानं खरं केलं, आईनं मनातून एखादा शब्द काढावा आणि पोरानं तो मान्य करावा. बाळापूरच्या वैभवशाली परंपरेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा स्वखर्चातून देणाऱ्या नरवाडे कुटुंबियांचा सत्कार सुद्धा या ठिकाणी झालेला आहे. यानंतर संजय पाटील बोंडारे यांचा सत्कार
कॅमेऱ्याचं मॉडेल म्हणायला
उपस्थित यांचा सुद्धा या ठिकाणी सत्कार आहे. सन्माननीय दादासाहेब शाळके, किरणदादा घोंगडे, दिनेशजी हनुमंते यांचा सुद्धा सत्कार करायचा आहे. भंतेजीचा सत्कार या ठिकाणी करायचा आहे. आणि आदरणीय साहेबांनी मी या ठिकाणी करतो, विनंती करतो की व्यंकटरावजी पाटील हे या ठिकाणी मूर्तिकार आलेले आहेत. दिनेशजी राठोड सर आणि नसीर मिस्त्री यांच्या उत्कृष्ट हाताने हे जे देखणं शिल्प साकारलं, मी आमदार साहेबांना आणि वंदनीय भंतेजींना विनंती करतो की व्यंकटरावजी पाटील, इंजिनियर आर्किटेक्चर दिनेशरावजी राठोड आणि नसीरजी मिस्त्री यांचा सत्कार आपण करावा. खऱ्या अर्थानं बाळापूरच्या वैभवशाली परंपरेला गौरवशाली शिल्प देण्याचा हात ज्यांनी या ठिकाणी आपले झिजवलेत, मी विनंती करतो व्यंकटराव पाटील, दिनेशरावजी राठोड आणि नसीर मिस्त्री. यानंतर आर्किटेक्चर मिस्त्री नसीरभाई आणि व्यंकट पाटील. यानंतर सन्माननीय संदीप दादा नरवाडे
सोनीच आहे.
यांना,
पलीकडे पलीकडे जा, तिकडे खुर्च्या आहेत, खुर्च्या आहेत पलीकडे जा,
हॅलो हॅलो
संदीप भाऊ नरवाडे यांना विनंती आपण या कार्यक्रमाचं प्रास्ताविक मनोगत व्यक्त करावं.
खुर्च्या आहेत पलीकडे जा, पलीकडे जा तिकडे.
हॅलो. महाराष्ट्राचे महत्वाचे आर्किटेक्चर राठोड साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
इथं नाही, ह्या नाही, ह्या नाही, हो ह्या खुर्च्या नाही, ते तिकडे जातो.
शंकर बगाटे यांना विनंती करतो त्यांनी आपण पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करावं. आजचा जो सुशोभीकरणाचा जो